लवकरच निजे लवकरच उठे, त्यासाठी आरोग्य संपदा लाभे ही म्हण आपणा सर्वांना माहीत तर आहे. पण आजकालच्या जीवनात कोणीही कस तसं वागताना दिसत नाही. रात्री उशिरा जेवण, काहीही खाणं, उशिरा झोपायचं की सकाळी उठ उठायला हमखास उशीर, परत पळत पळत काम करायची, अशी अनियमित दर दिनचर्या आजकाल प्रत्येकाची असते. आरोग्य, खाणं पिणं, जड फूडची आवड यामुळे बऱ्याच लोकांना आरोग्याच्या समस्या भेडसावत असतात. त्यामध्येच एक समस्या म्हणजे ॲसिडिटी. बऱ्याच वेळेस जेवल्यानंतर अपचन, आंबट ढेकर येणे आणि उलटी होणे तसेच अनेक त्रास लोकांना होतात. ही सर्व ॲसिडिटीची लक्षणे आहे. हा त्रास दूर करण्यासाठी तुम्ही घरगुती उपायाची मदत घेऊ शकतात. तुळस. तुळशीमुळे पचनसंस्था निरोगी राहण्यास मदत होते. तुळशीच्या पानांचे सेवन करू शकतात, त्यामुळे पोटाची जळजळ कमी होण्यास मदत होईल. हे ॲसिडिटीच्या समस्येपासून आराम देण्याचे काम करेल. यासाठी तुळशीचे पाने पाण्यात उकळा, नंतर हे पाणी चहासारखे सेवन करा. कोमट पाणी. आयुर्वेदात पचन सुलभ करण्यासाठी कोमट पाणी पिण्याचा सल्ला दिला आहे. तुम्ही रोज कोमट पाण्याचे सेवन करू शकता. हे ॲसिड रिफ्लेक्सची लक्षणे कमी करण्यास मदत करते. तुम्ही सकाळी रिकाम्या पोटी एक ग्लास कोमट पाणी घेऊ शकता. गूळ. गुळामध्ये मॅग्नेशियम भरपूर प्रमाणात असते. तुम्ही रोज गुळाचा एक छोटा खडा खाऊ शकता. गुळाचे सेवन केल्याने तुमचे आतडे निरोगी राहण्यास मदत होते. त्यामुळे सूज येण्याच्या समस्येपासूनही आराम मिळतो. तसेच भूक न लागण्याची समस्या दूर होण्यास मदत होते. हिवाळ्यात गुळाचे सेवन केल्याने तुमचे शरीर उबदार राहण्यास मदत होते. तसेच तुमची रोगप्रतिकारशक्ती वाढवते. ताक. दही वापरून ताक बनवले जाते. ताकामध्ये चांगले बॅक्टेरिया असतात. त्यात लॅक्टिक ॲसिड असतात. हे ॲसिडच्या लक्षणापासून त्वरित आराम देण्यास मदत करते. हे एक उत्कृष्ट प्रो प्रोबायोटिक आहे. त्याचा वापर तुम्हाला गॅस आणि ब्लोटिंगच्या समस्येपासून आराम देण्याचे काम करतो. यामुळे तुमची पचनसंस्था निरोगी राहते. म्हणूनच तुम्ही रोज नियमितपणे ताकही पिऊ शकता. बडीशेप ही माउथ फ्रेशनर म्हणूनही वापरली जाते. याशिवाय अनेक स्वादिष्ट पदार्थांमध्येही याचा समावेश होतो. ॲसिड ॲसिडिटीपासून आराम मिळवण्यासाठी तुम्ही बडीशेपही खाऊ शकता. यामुळे गॅस, अपचन आणि पोट फुगण्याच्या समस्येपासून आराम मिळतो. त्यामुळे आतडे निरोगी राहण्यास मदत होते. बडीशेपच्या पाण्याचेही सेवन करू शकतात. यासाठी पाण्यात थोडी बडीशेप उकळा आणि कोमट झाल्यावर ते गाळून सेवन करा.